नमस्कार मंडळी, जय maharashtra, जय शिवराय. मी सागर डोके पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर मी गावाला आलो होतो आणि kandelagwad चालू होती, तर मग माझ्या डोक्यामध्ये प्लॅन आला की आपण याचा व्हिडिओ शूट करूया, ब्लॉग पण होईल. मग मी व्हिडिओ आता काढतोय आणि आता आमच्या इकडं kandelagwad चालू आहे वावरामध्ये. तर तुम्हाला दाखवतो एक थोडक्यात छोटी प्रोसेस दाखवतो तुम्हाला कसं काय असतं. तर चला, तर तिकडं जातो मी, रोप उपटतात तिकडं, तिकडं जाऊन तुम्हाला दाखवतो. आणि या वावरामध्ये आता लावायचं काम चालू आहे. इथं काकी आजी आणि ते सर्वजण रोप उपटतायत आता, आणि हे रोप उपटून इथं ठेवलं आहे. तर त्यानंतर ते रोप आपल्या इकडं इथं ते काका बसलेत, तर हे काय करतायत, ते रोप एका जागी जमा करून त्याची छा पुढचा शेंडा कट करून एका साईडला जमा करतायत. तर तुम्ही बघू शकता त्यांनी त्या टपामध्ये बुडवून बाहेर काढतात, कारण की रोपाला वावरात रोप लावल्यानंतर त्याला बुरशी पकडू नये म्हणून ती प्रक्रिया केली जाते. त्या टपामध्ये बुडवून साईडला ठेवते, जेणेकरून रोप आपलं खराब होऊ नये म्हणून. तर अशी प्रकारे kandelagwad चालू आहे इथं आणि सुरुवात झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही, दिसतंय आता तुम्हाला इथं. तर बघू कसं काय होतंय आता. इथून पूर्ण हा मंडळी, मी भावाच्या घरी आलतो, तर बघा कसा गपचूप बसला एकदम खुर्चीमध्ये. त्यांच्या घराचं जरा प्लॅस्टरचं काम चालू आहे, तुम्हाला दाखवतो. चार बेडरूम आहेत. हे घराचं काम चाललंय त्यांच्या. बघा, इथं एक बेडरूम, इथं एक बेडरूम, इथं एक बेडरूम, हॉल, किचन. कसं आहे विषय खोल काम पच्चीस. हा काय बोलतो भाई? मस्त. तू दिसत नसशील मला वाटतंय.
बड़ा हरामी हो बेटा।
उजेडात उजेडात जायला लागणार आपल्याला, उजेडात. आता कसं दिसत असं ना, आता थोडंसं दिसत असं असं वाटतंय मला. तर मंडळी बघू शकता तुम्ही, आतापर्यंत आपली लागवड इथपर्यंत आलेली आहे आणि आता सकाळपासून चालू होतं. तर तिकडचा एरिया पूर्ण आपला कवर झाला आहे आणि आता बऱ्यापैकी थोडीच आपली लागवड राहिलेली आहे. तर बघू आता कधीपर्यंत होते आणि आणि बघू आता तुम्ही तुम्हाला दिसते आता इथं आपलं पूर्ण वावर डन झालेलं आहे. या वावरानंतर पण मला दुसरीकडं पाणी भरायला जायचं आहे, तर तिकडचं पण शूट घे केलं आहे मी, तर तिथं ते पण दाखवतो तुम्हाला. तर हे वावर आपलं फायनली डन झालेलं आहे. तर चला मग जाऊया आपण नेक्स्ट व्हिडिओ. तर आपली लागवड वगैरे पूर्ण झाली आणि आता दुसऱ्या वावरामध्ये पाणी भरतोय आम्ही, कारण की त्याची लागवड उद्या आहे म्हणून. तर तुम्हाला एक गोष्ट दाखवायची होती, तर बघा दाखवतो तुम्हाला. माझ्या घरापासून इथून शिवनेरी किल्ला दिसतो. बघा इथं आहे छत्रपती शिवाजी महाराज, इथे शिवनेरी किल्ला आहे. हा घरापासून पण आपल्या. आणि आता आपण हॉटेलमध्ये जेवायला आलो आहे. तर तरी आपली लागवड राहिली बऱ्यापैकी, तरी अजून दोन दिवस जातील. तर बघू आता कसं काय होतंय. आता तर जेवायला आलो आम्ही, आपल्या भावाचं हॉटेल आहे. जर तुम्ही पण कधी जर आला या साईडला, नगर कल्याण रोडला आपलं हॉटेल आहे, ओतूरच्या अलीकडे हॉटेल लंबोदर म्हणून असं नाव आहे आपल्या हॉटेलचं. आपला भाऊ स्वतः असतो तिथं, तर आला कधी.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा जाऊन सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही, तर त्यांच्यासाठी त्यांनी जाऊन पहिलं सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये कळवा. तर काल मला व्हिडिओ एंड करायला भेटला नाही, त्यामुळे मी आत्ता व्हिडिओ एंड करतो आहे. तर काल खूप टाईम झाला होता, त्यामुळे मी आत्ता शूट करतो आहे तो व्हिडिओ. आणि मी आत्ता मागं एक आठवडापूर्वी गावाला आलो होतो, तर त्याचा पण व्हिडिओ मी शूट केला होता शिवनेरीचा. मी इंस्टाग्रामला स्टोरी टाकली होती, पण ती आता स्टोरी जे मला इंस्टाग्रामला ॲड आहेत त्यांना माहिती आहे, कारण की मी स्टोरी टाकली होती की शिवनेरी किल्ल्याचा आपला व्हिडिओ येतो आहे म्हणून, आणि थोडे गावचे पण शॉर्ट्स होते त्याच्यामध्ये. तर तो काय व्हिडिओ आता येत नाही आपला, थोडासा प्रॉब्लेम झाला होता एडिटिंगमध्ये आणि त्या व्हिडिओचा पण प्रॉब्लेम झाला होता, व्हिडिओ काय एक्सपोर्ट होत नव्हता, त्यामुळं मी आता तो व्हिडिओ काय मला भेटला नाही. तर हा व्हिडिओ परत एकदा शूट केला आहे आणि माझा असा विचार चालला आहे की डेली ब्लॉगिंग करावी. तर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर बघू आता कसं काय होतं आहे. तर हा व्हिडिओ आवडलाच असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बघू अजून नवीन नवीन काय घेऊन येऊ शकतो व्हिडिओमध्ये. तर मी आता वावरामध्ये बसलो आहे. तर सनसेट बघा कसा मस्त आहे, आयुष्य पाहिजे तर असं एकदम सुंदर. अजून आमचं लागवडीचं काम चालू आहे, अजून अर्धं झालं आहे अर्धं राहिलं आहे, त्यामुळे आता इथं पाणी भरतोय वावरामध्ये. दिस दिसत असेल तुम्हाला, एवढं झालं. भाऊ त्या साईडला भरतोय, तिकडून वरून पाणी येत आहे या साईडून, आणि मी इथं भरतोय पाणी. इथून पाणी असं अजून एवढं राहिलं आणि वरच्या साईडला पण अजून वावर आहे, तिकडं पण राहिलं आहे. तर हा व्हिडिओ इथंच एंड करूया आणि जमलंच तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चला bye bye, thanks for watching.